पण ज्यावेळेस कुळाची ताकद आली आणि त्यावेळेस त्यांना भगवंतांनी ओळखलं, त्यांच्याशी बोलणं झालं, त्यावेळेस तू तिथं तू रडायला लागला, बरोबर? मग त्यावेळेस भगवंतांना ज्याला जे बघायचं होतं त्यांनी ते बघितलं. पण सर्वात महत्त्वाचा विषय काय, ज्यावेळेस आपली जी कुळाची दिव्यशक्ती असते तो कुणाची पण असो, पण सामर्थ्यवान आणि तपस्वी किंवा तो तांत्रिक असो, काय असो, तांत्रिक असो, सर्व विद्या शिकलेला असो, मग त्यांच्या घरामध्ये तांत्रिक मातागण असो किंवा तांत्रिक बहिणीगण असो वारलेली, किंवा तांत्रिक कुणी पण असो, कुळाचे कुळपुरुष असो किंवा कुणी असो, ठीक आहे. ज्या वेळेस त्या तपस्वी लोकांना किंवा तपस्वी जे तांत्रिक असतात त्यांना बघण्याची दानत जर पुढच्या साधकमध्ये असेल तरच त्याच्या कुळाचं विधिविधान करू शकतात. पण सर्वात महत्त्वाचा विषय की कुळाची दिव्य शक्ती समोरचे तांत्रिक जो आहे किंवा साधक जो आहे तो पात्रता बघूनच येतो. आणि जर त्याच्या कुळाचा तांत्रिक असेल तो तो डायरेक्ट विद्याशक्तीने लढतो. काय करतो पहिला? विद्याशक्तीने त्याच्याशी लढतो. तो समोर जो तांत्रिक आहे, समोर जो गुरुजन आहे त्याच्या संग, बघू माझ्या विद्याला मात देऊ शकतोय का, बघू माझ्या विद्याला हरवतोय का, बघू मला हरवतोय का, तो काय करतोय बघू दे. मग तो अनेक माया टाकतो. काय टाकतो?
अनेक माया.
अनेक माया टाकतो. हा, मग अनेक माया टाकतो आणि मग बघतो की मला ओळखतो का. आता काय झालं याच्यामध्ये की एक जण आहेत, ते मी व्हिडिओ टाकलेले आहे त्यांचे, ते कुळाचे होते. तर तेव्हा तो व्हिडिओ काढला होता आणि तो व्हिडिओ पण जिथं बसले होते लोक ते दुसऱ्यांनी काढला होता आणि त्यावेळेस मी तो व्हिडिओ ठेवलाच नव्हता की त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचं माझ्या काय डोक्यात नव्हता. पण तो आला, तर तो आला तर मग त्याच्या अंगात हा पण देव आला माझ्यासमोर. आता आपल्या इथं काय गाणे वाजत नाही, आपण कुठल्या प्रकारचा तमाशा घालत नाही, कुठल्या प्रकारचा आपण ढोल पण वाजवत नाही, काहीच वाजवत नाही, ठीक आहे. कुठल्या प्रकारचं पाच प्रकारच्या आरत्या पण आपण घेत नाही, घेतो का? नाही घेत. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे का, आता आपण काय ढोल वाजवत नाही, गाणे लावत नाही, काय नाही, तरी आप त्यांच्या अंगात येतं. मग ते आता ती ताकद आली आणि अंगात यायला लागली, मग ते येऊन एक एक ताकद हजेरी लावायला लागले काय. आणि मी बघतोय, अरे ही पण ताकद ओरिजिनल, ती पण ताकद ओरिजिनल, ती पण ताकद ओरिजिनल, ठीक आहे. मग भगवंताने काय सांगितलं माहिती आहे का, थांब म्हणले बाळा, आता तुला मी ज्ञान देतो. काय बोलले?
आता मी ज्ञान देतो.
आता मी तुला ज्ञान देतो म्हणले. मग मायातंत्राचा गुरु कोण आहे?
दादा गुरु मच्छिंद्रनाथ.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ. दुसरा कोण आहे? गोरक्षनाथ. समजलं की नाही? आता मग काय केलं गुरु मच्छिंद्रनाथांनी, काय केलं की बाळ म्हणले तुला आता ज्ञान एक देतो म्हणलं, ठीक आहे, मग ठीक आहे, जसं तुमचा आदेश असेल म्हणलं, ठीक आहे. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, एक मिनिटात माया हटवली. आता बघ म्हणलं तुला सापडून कुठं येतो. मग तो कुठं होता माहिती आहे का म्हातारा? शिवावरती बसलेला. त्याच्या कुळाचा कुळपुरुष कुठं बसलेला?
शिवावरती बसलेला.
शिवावरती बसलेला. आणि तो शिवावरती बसून शिवारातले सर्वे, शिवारातलं तो दैवत चालवत होता. तर त्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, हिरव्या चटईवरती आहे शॉर्ट व्हिडिओ. तर तो त्याच्यावर ऑटोमॅटिक मच्छिंद्रनाथांनी त्याच्या डोक्यावरती पाय ठेवलेला आहे तिथं. तर तो म्हणलं की नाही, मी म्हणलं नाही तू त्याच्या पायात राखी तर असं ते वाक्य आहे त्याच्यामध्ये काय. तर तो बोलला की मी तीनशे पासष्ट खेडपाडा चालवतो. काय तीनशे पासष्ट. तर तो त्याच्या टायमाचा खतरनाक तांत्रिक म्हातारा. कोण खतरनाक. मग त्याची जुनून काय, तर त्याचं जुनून काय माहिती आहे का? त्याचं जुनून एकच काय, चल कोण तांत्रिक माझ्याशी लढू शकतं, युद्ध करू शकतं तंत्रविद्याने. चल त्यांनी जवळजवळ नाही नाही म्हणले तरी त्यांनी ना दोन ते दोन हा दोन हजारच्या आसपास त्यांनी सर्व तांत्रिक मारून भगत गावातले बिवातले चिटूक माटूक करणारे सर्वे मारून बिरून छोटे नाटे जे सापडले. आणि काय असतं माहिती आहे का हे तंत्रविद्यामध्ये, जे छोटा व्यक्ती सापडला ना कोणी तर कुठला पण तांत्रिक त्याला लगेच मारून टाकतो. काय करतो, किंवा नवीन विद्या असन, आता काय करताय तुम्ही नवीन विद्या शिकताय आणि कोणाला कळलं की हा नवीन विद्या शिकतोय किंवा काय करतोय, आणि जर त्याचा गुरु भक्कम नसेल आणि त्याला जर गुरु परंपरापासून त्याला दीक्षा आली नसेल तर तो तांत्रिक समोरचा एक झटक्यात मारतो. काय मारतो? एक झटक्यामध्ये समोरचा मारतो. मग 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 त्याचं मरण कसं तुम्हाला सांगतो, मरण अरे हार्ट अटॅक आला मेला तो. मग रोगावरती मारतात कसं, काय ना खतरनाक ताप आली, थंडी ताप भरपूर आला, दवाखान्यात ॲडमिट केला, सलाईन लावलं तर ताप डोक्यात उतारला आणि मेला.
पेशी कमी झाल्या, पेशी वाढल्या.
समजलं की नाही? अनेक प्रकारचे तंत्र आहेत. कशाचे?
अनेक प्रकारचे.
अनेक प्रकारचे, कळणार पण नाही तुम्हाला, एवढे खतरनाक खतरनाक. मग त्या बघितलं कुळाचं, मग मग भगवंत थांब, मग त्यांना आदेश दिला भगवंतांनी, कोणी भगवंतांनी आदेश दिला, त्याला कुळाच्या वडून आणला. आणि मग म्हणलं, मग तिथं बोलणं झालं, मग म्हणलं बोल म्हातारा, म्हणलं आता काय आहे. तर म्हातारा आहे ना माझ्यावरती प्रसन्न झाला. काय म्हणलं माहिती का, डायरेक्ट थाप बीप ठोकली असं मांडीवर, आणि त्याच्यात तो वाक्य बोललेला आहे, वाटलं तर युट्यूबवरती तो व्हिडिओ आहे, पण मी पूर्ण त्याचा इतिहास कहाणी काही सांगितली नाही. काय त्यांनी थाप मारली आणि काय बोललं माहिती आहे का, वळखनास म्हणे तुम्हाला ते खानदेशकडचे. आणि तो राहतोय लहानपणापासून नाशिक क्षेत्रातच बरं का, नाशिकमध्ये, पण त्याला तिकडची भाषा वगैरे काय येत नाही. आणि त्यांचं वय किती होतं आज, पंचेचाळीसच्या आसपास त्यांचं वय किती, पंचेचाळीसच्या आसपास वय.
पंचेचाळीस.
पण त्यांनी त्यांच्यासाठी लयच तप साधना केलेले, खूप खूप नाथांचं वर केलं, पण त्यांना एवढ्या वर्षामध्ये कोणी सांगितलं नाही कुठली ताकद. पण ह्याच्यामध्ये गंमत काय होती, मी आलो आणि मी त्यांना सांगितलं की तुमची ही ताकद आहे कुळाची, ते पण सगळं बोलले, सर्व आश्चर्य आश्चर्यचकित झाले. काय आश्चर्यचकित झाले. पण मी त्यांना सांगितलं काय माहिती आहे का, त्यांची कुळाची ताकद होती, कुठली होती, आता इथं गुरुचं कर्तव्य काय लक्षात ठेवा. जर एखाद्या कुळामध्ये खतरनाक तांत्रिक असेल, का असेल, आणि त्यांनी खतरनाक खतरनाक वेगळ्या वेगळ्या शक्ती, त्याचं वेगळं वेगळं खाणं, वेगळं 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 अघोर प्रकारची दिव्य शक्ती त्यांनी प्रकट करून ठेवल्या असतील किंवा काय असेल, तर गुरुचं कर्तव्य हे असतं की त्या शिष्याचं वंशावळ बुडलं नाही पाहिजे. सर्वात महत्त्वाचं काय, वंशावळ बुडलं नाही पाहिजे आणि त्याचं वेल विस्तार पुढं चाललं पाहिजे.
वंशावळ
हे सगळ्या गोष्टी बघूनच ताकद पुढे द्यायची असते. काय द्यायची असते?
ताकद पुढे द्यायची असते.
ताकद पुढे द्यायची. तर आपल्याकडे एक शिष्य होते. काय होते? शिष्य होते. तर त्यांची कुळाची ताकद होती. काय होती?
कुळाची ताकद,
कुळाची ताकद होती. तर बघितलं त्यांची कुळाची ताकद, तर त्यांची कुळाची ताकद म्हणली की अरे माझं हे खाणं, माझ्या ताकदींचं ते खाणं, ते खाणं, फलानं फलानं बिस्तानं, आणि त्यांना एवढ्या वर्षापासून काय दिलंच नाही. आणि खतरनाक ताकद, सर्व प्रकारची भाषा बोलणं. काय बोलणार?
सगळ्या प्रकारची भाषा,
सर्व प्रकारची कुळाची भाषा बोलणं. मग आता काय झालं माहिती आहे का, ते ज्या गादीवरती जातील ते त्याचंच नाव घ्या ना, मी मच्छिंद्रनाथ आहे. काय बोलणार? काय बोलणार? मी मच्छिंद्रनाथ आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, गोरक्षनाथ, ज्यांच्या ज्यांच्या गादीवर गेले तेच. पण त्यांना एवढे पंधरा वर्ष ते भटकले, पण त्यांना एवढं कळालंच नाही की ती ताकद कुठली आहे, काय आहे. पण त्यांनी ज्यावेळेस माझा व्हिडिओ बघितला की हे बोलतात ही भाषा, पण आपलं काय इथं काय लागन का, न्यायनिवाडा होईल का, हे सर्व गोष्टी त्यांनी बघितले. काय बघितले?
सगळ्या गोष्टी
हे सर्व गोष्टी त्यांनी बघितले की इथं आपला काय न्यायनिवाडा होईल का. आता इथं न्यायनिवाडा होईल का म्हणून मग ते ज्यावेळेस आले, त्यावेळेस आल्यानंतर बघितलं काय, अरे बापरे तुम्ही इथं काय म्हणलं बाबा, बसा म्हणलं. त्यांना पाणी बिणी दिलं ठेवून बाजूला काय. तर मग त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना आसन वगैरे दिलं, बसायला बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतरून मग मी सांगितलं की अहो म्हणलं नाथ वगैरे कुठले नाही आहेत, ही कुळाची दिव्य ताकद आहेत. काय आहे?
कुळाची दिव्य
हा, कुळाची तुमची जी कुळाची दिव्य ताकद आहेत म्हणलं, असं असं आहे. मग त्या क्षणी ती ताकद धमकुनी प्रकट झाली. काय झाली?
प्रकट
प्रकट झाली. मग ती ताकद म्हणली, वार पठ्ठ्या म्हणला, ओळखलं मी तुला. काय म्हणलं? तू मला ओळखलं म्हणला काय, आणि मी पण तुला ओळखलं म्हणला, तुझी भक्ती वगैरे बघून मी प्रसन्न झालो. आता मी बघितली त्यावेळेस त्यांची ताकद एवढी खतरनाक ताकद की त्याच्यासारखी ताकद नाही, त्याच्या पुढं कुणीच नाही, आत्ताच्या घडीला सुद्धा कुणी नाही. पण सर्वात महत्त्वाचं काय आहे की माहिती आहे का, इथं एका गुरुचं कर्तव्य काय असतं, तर त्यांच्या कुठले काही दिवे ताकद होते किंवा त्यांना ते खाणं दाणं नव्हतं दिलं, म्हणून काय केलं माहिती आहे का, त्यांचं जे निवत पाणी जे वगैरे होतं ते देऊन काही गोष्टी शांत करून टाकले. काय केलं? आणि हे जर आता हे गुरुचं कर्तव्य इथं हे पण असतं, जर ती कुळाची दिव्य ताकद आहे, आता एखाद्या शिष्याला द्यायचे तर त्याच्या हिताचं हे पण बघायचं असतं की बाबा आज हे समजा ह्या दिव्य ताकदीला आज ह्याला प्रकट करून दिलं, समजा ह्याचं दिव्य ताकदचं हे विधान करून दिलं, काय करून दिलं, ह्याचं विधान करून दिलं, तर मग काय ह्याचं पुढचा पोरगा चालवणार आहे का, तर पुढच्या पिढीला झेपणार नाही. हे सुद्धा गुरुने बघायचं असतं. काय बघायचं असतं?
हेच ते गुरुचं ओरिजिनल गुरुचं कर्तव्य, ते जी ताकद देते. तुम्हाला असं वाटतं की हा माझं हे काम करून स्वार्थपोटी, माझं ते काम करण, फलानं काम करून, कुणी तुम्हाला झाडव चढवण, पण खरा गुरु कोण माहिती आहे का? आपल्याप्रती चांगला विचार करतो ना, आपल्याला कुठली हानी होऊ देत नाही. काय होऊ देत नाही?
आपल्या कुठे हानी होत
हा, हानी होऊ देत नाही. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे विषय म्हणजे काय? विषय म्हणजे की आता काय माहिती का, मग मग त्याची ताकद बोलायला लागली की माझं सगळं ते जे ओरिजिनल माझं खानदान सर्व विधान कर आणि त्याला माझ्या तप साधनाला बसव. आता तो प्रपंचिक आणि काम आणि काम केल्याशिवाय पोट भरतं का?
नाही.
नाही भरत. मग त्यांचा जो तप साधनाला जोपर्यंत ते बसत नाही तोपर्यंत हे प्रकट होईल का?
नाही.
नाही होणार, बरोबर ना? मग त्यावेळेस गुरुचं कर्तव्य काय असतं की बाबा हा तुमची ताकद आहे ना, तर तुमचा मुलगा कुणी सांभाळणार नाही पुढं, मुली कुणी सांभाळणार नाही पुढं, हे तुमच्यापर्यंतच राहू द्या, हे तुमच्यापर्यंतच राहू द्या. म्हणून त्या टायमाला त्यांची जी ताकद आहे ओरिजिनल, त्यांचं आपण खानदान दिलं नाही.
नाही.
आणि प्लस म्हणजे त्यांना साधण्याला बस बसायला सुद्धा वेळ भेटत नाही, का की ती जी ताकद आहे प्रचंड आहे.
नाही.
आता काय झालं, ज्यावेळेस त्यांना साधण्याला बसवलं इकडं, तर काय होतं की होमाचं यज्ञ चालू होतं मागच्या वर्षी, कर्मफळानुसार शिष्य घेतलेले होते त्या टायमाला, पण त्यांना साधण्याला बसवलेलं होतं, पण कुणाचीच पात्रता राहिली नाही. का माहिती आहे का, ज्यावेळेस ते साधण्याला ते यज्ञमध्ये बसले, यज्ञमध्ये बसल्यानंतर आता आज पण यज्ञ केलं, बरोबर, आपण यज्ञ केलं, यज्ञ केल्यानंतरून ज्याला जे भेटायचं होमात ना त्याला ते भेटलं.
बरोबर.
तू कसा पडला धडकने, किती ओरडत होता जोरात, आता तू खोटं खोटं ओरडत होता का? नाही. तर मग तसंच सेम तसंच त्यावेळेस पण यज्ञाला आपण ते व्हिडिओ काढूच देत नाही यज्ञाचे, का की आपले यज्ञ जे ते ओरिजिनल आहेत आणि हे कुठल्या ग्रंथातले नाही लिहिलेले ना, कुठल्या पोथी पुराणमधले लिहिलेले नाही, किंवा कुठल्या ब्राह्मण किंवा शास्त्री किंवा पंडितांनी लिहिलेले नाही आहेत. आपल्याला साक्षात त्या भगवंताच्या त्या नाथांच्या प्राप्तीनुसार ते आपल्याला जे सांगतात त्याच पद्धतीने आपण त्याची मांडणी करतो.
बरं.
काय करतो? आज समजत आज समजत ज्याचं पण विधान केलं एक सारखं होतं का?
नाही.
प्रत्येकाची दिव्यशक्ती जी बोलली तसंच होतं ना?
हो हो.
आता तुला कसं वाटतंय? किती प्रसन्न वाटतंय? वाटतंय का प्रसन्न? मग आता बघ, ज्यावेळेस ती ताकद भरून आली तर लोड तुला सहन झाला का? तुझी तब्येत कशी आहे? खतरनाक आहे की नाही? इथं जेवढी जण आहे तेवढ्यामध्ये तुझी तब्येत आहे का कुणाची? सर्वात जास्त तब्येत आहे ना? मग आता कंडिशन बघ की आपली ओरिजिनल प्राप्ती काय, साधण्याला बसलं तिथं बसलं काय असेल तुझ्या पात्राने तुला जागेवर भेटणार. धडकुनी पडला की नाही? तू किती ओरडत होता? मग असं त्या टायमाला सुद्धा पडत होते दुसरे. मग ज्यांची कुळाची जी ताकद होती ना, ते पण माझे शिष्य आहेत प्रिय, ठीक आहे. तर मग ते त्यांनी काय केलं माहिती आहे का? तर तर त्यांनी ज्यावेळेस ते प्रकट झाले तर त्यांचं नाव आहे कटके महाराज. काय आहेत? कटके महाराज. मी त्यांना कटके महाराज बोलतो. त्या व्यक्तीने आपली खूप अंतकरणापासून सेवा केली. काय केली?
सेवा.
खा खूप खूप सेवा केली त्यांनी. मग काय झालं माहिती का, मग तो आपली अंतकरणात सेवा करतो तर आपलं कर्तव्य आहे की त्याच्या कुळाच्या पिढीला कुठल्या गोष्टीचा त्रास न होणं. काय न होणं, हे जिथं त्याला प्राप्ती नाही ते तिथल्या तिथंच थांबणं.
त्रास.
का की खतरनाक आहे, समजलं की नाही? तर ह्याच्यामध्ये काय झालं की त्यांना ते काय बोलले माहिती का, हे सगळे काय मुद्दामूनच पडतात काय म्हणले,
हां.
सगळे पाडायचे ना, धाड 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 होमात बसले. जेवढे स मोठा यज्ञ होता तो, जेवढे दहा पंधरा जण जे बसले, आज तुम्ही किती तेरा तेरा चौदा जण आहेत बरोबर, तर तिथं दहा पंधरा जण होते. आता दहा पंधरा जण ते सगळे बसलेत, कोण पडते धाडा धड धाडा धड पडते. आता ते काय करणार काय वाटलं, मग कटके महाराज काय म्हणले माहिती आहे का, गुरुजी म्हणले का नाटकं करतात काय म्हणले, काय बोलले, मला माहिती नाही म्हणलं, महाराज तुम्हीच विसरा.
हं. नाटक करतात.
काय बोललं, महाराज तुम्हीच विसरा म्हणलं. मग दुसऱ्या दिवशी त्यांच्या कुळाची ताकद आली, प्रकट झाली. प्रकट झाली तर तो लोड कुठं त्यांना सहन झाला, पडले कुठं धाड दिशी ते ते पडले तर तेच उठाना. मग ते उठाना उठल्यानंतर ते काय म्हणलं का की आपलं ज्ञान आहे प्रॅक्टिकली, तुम्ही बघता ते. मग मी त्यांना म्हणलं काय झालं म्हणलं, तुम्ही पण नाटकं तर नाही करायला लागले म्हणलं मुलासारखे.
हां.
काय बोललं, तुम्ही पण मुलासारखे नाटकं करताय का?
तुम्ही पण तसं.
ते म्हणले नाही गुरुदेव म्हणले, कसं मी नाटकं करत. मग त्यांना काय बोललं माहिती आहे का, तसंच असतं, दिव्यशक्ती असते, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचा जीवात्मा आणि तो दिव्यशक्ती दोन्ही एक होत नाही तोपर्यंत तुम्हाला परिपूर्ण दिव्यदृष्टी येणार नाही, परिपूर्ण तुम्हाला दिसणार नाही.
नाही. नाही.
समजलं की नाही? पण ह्याच्यासाठी तुम्हाला साधण्याला बसणं गरजेचं आहे. जर गाणी लावूनच जर देवी दैवत अंगात यायला लागले, मग लोकांनी तपसाधना कशाला केली असती?
बरोबर.
ऋषी मुनींनी तपश्चर्या कशाला केली असती? केली असती का?
नाही.
नसते केली, बरोबर. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय, जिथं गुरुचं कर्तव्य त्यावेळेस त्यांचं बघितलं, नीट ऐका बरं का, त्यावेळेस बघितलं तिथं की गुरूंनी काय करायचं असतं किंवा तिथं गुरुचं कर्तव्य काय असतं, त्यावेळेस बघितलं की यांचं लयच खतरनाक आहे, वंशावळ पुढं सांभाळेल की नाही, काय मला त्याची चिंता पडली.
हम्म. वंशावळ समजायला नाही. हां.
काय पडली?
टेन्शन झालं.
त्यांची चिंता पडली. आणि त्यांनाच असं वाटलं की ठीक आहे गुरुजी माझं काय कार्य आहे तर मी ते कार्य करून घेतो. मी बोललो ठीक आहे, तुम्हाला तसं वाटेल तसं करून घ्या, पण सर्वात महत्त्वाचं काय आहे, साधण्याला बसणं. त्यावेळेस गुरुचं कर्तव्य काय असतं?
चालेल.
साधण्याला बस.
गुरुचं कर्तव्य असतं की जे पण दिव्य ताकद आहे देणार आहे किंवा त्याची कुळाची आहे त्याला पुढं देतोय पुढच्या पिढीला, त्याचं वंशावळ खंडित नाही झालं पाहिजे, त्याचे कुळातलं एक एक मेले नाही पाहिजे.
बरोबर.
आता.